गुणवत्तेनुसारच शिक्षण असावे हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे सविस्तर विश्लेषण करणार आहोत. शिक्षण हे फार मोठा सागर आहे. शिक्षण हे अथांग सागर आहे, कधीच न संपणारा विशाल महासागर म्हणजे शिक्षण होय. शिक्षण हे अंधकार दूर करते, अज्ञान दूर करते, आपल्याला ज्ञानी करते, आपली बुद्धी वाढवते, ज्ञान वाढवते, आपल्या सर्वांगाचा विकास करते, प्रगती करते. अज्ञानाकडून ज्ञानाकडे नेणारी शिडी म्हणजे शिक्षण होय. शिक्षण हे आपल्याला बोलायला शिकवते, वागायला शिकवते, राहायला शिकवते, वर्तन करायला शिकवते, व्यवहार करायला शिकवते. शिक्षण हे सर्वच गोष्टी शिकवते. शिक्षण हे म्हणून एक अमृत आहे, एक अलंकार आहे, एक कारंजा आहे, एक रत्न आहे. सर्वात श्रेष्ठ अलंकार म्हणजे शिक्षण होय. कारण शिक्षणाने शहाणपण येते, समजदारपण येते, शिक्षणाने अक्कल येते. या शिक्षणामुळेच प्रगती होते, विकास होतो, सर्वच गोष्टीचे मनुष्याला आकलन होते. कुठं काय चाललं आहे, कसं बोलायचं, कसं वागायचं, कसं राहायचं, वर्तन कसं करायचं, व्यवहार कसा करायचा, हे सर्व गोष्टी मनुष्याला शिक्षणामुळेच कळतात. शिक्षणामुळेच प्रत्येक व्यक्तीचा, समाजाचा, देशाचा, जगाचा विकास होतो. शिक्षणामुळेच योग्य नीती, मूल्य सर्व कळतात. या शिक्षण असल्यामुळेच आपल्याला योग्य निर्णय घेता येतो. या शिक्षणामुळेच आपल्याला योग्य वाटचाल करता येते. शिक्षणच हे आपल्याला योग्य दिशा दाखवते, योग्य मार्ग दाखवते. परंतु हे शिक्षण निर्मळ असावे, पाण्यासारखे निर्मळ असावे, सुशिक्षण असावे, चांगले शिक्षण असावे. संकुचितपणा शिक्षणात असू नये, भूकंपट्टी शिक्षणात असू नये, अशक्तपणा शिक्षणात असू नये, बाजार शिक्षणात असू नये, अहंकार, कपट, घमंड, अतिस्वार्थ शिक्षणात असू नये. शिक्षण हे निर्मळ असावे, स्वच्छ पाण्यासारखे निर्मळ असावे. शिक्षण हे सुंदर असावे.
तरच त्या व्यक्तीचा विकास होतो, प्रगती होते आणि त्याचं जीवन सुंदर होते. म्हणजे सुशिक्षण असलं पाहिजे. सु म्हणजे चांगले, म्हणजे चांगले शिक्षण असले पाहिजे, दर्जेदार शिक्षण असले पाहिजे, एकदम भारी शिक्षण असले पाहिजे. शिक्षण हे भपकेबाज असू नये, शिक्षण हे नाटकी असू नये, शिक्षणामध्ये ढोंग सोंग याला महत्त्व असू नये, शिक्षणामध्ये पैशाला महत्त्व असू नये, शिक्षणामध्ये मोठेपणाला महत्त्व असू नये, शिक्षणामध्ये अहंकाराला महत्त्व असू नये, शिक्षणामध्ये पानसट गोष्टी असू नये. कारण शिक्षण हे अगाध आहे. मनुष्य कितीही शिकला तो तरी तो विशाल समुद्राच्या कडे इतकाच असतो. म्हणून अहंकार कधीही असू नये, कारण शिक्षण हे कधीच संपत नाही. माणूस संपेल, युग बदलेल, काळ बदलेल, काही होईल, परंतु शिक्षणाची वाहती धारा कधी संपत नाही, तर ती उलट वाढत जाते. म्हणून मनुष्याला कोणत्याही प्रकारचा अहंकार असू नये. तो निर्मळ असावा, पवित्र असावा, सुंदर असावा, त्याचं मन चांगलं असावे, विचार चांगले असावेत, तो सुंदर वागावा, चांगलं वागावं. असेही शिक्षण विशाल आहे, महाकाय आहे, महाविशाल आहे. म्हणून असेही शिक्षण हे जातीनुसार असू नये, शिक्षणात दुजाभाव असू नये, शिक्षणात भेदभाव असू नये, असे शिक्षण जातीनुसार दिले जाऊ नये. शिक्षणात भेदभाव नसावा, तर शिक्षणामध्ये समर्पकपणा, योग्यपणा असावा, चांगली नीती, चांगलं धोरण असावे, शिक्षण हे दर्जेदार असावे, सुंदर असावे. पण शिक्षण हे जातीनुसार देऊ नये, तर शिक्षण हे गुणवत्तेनुसार दिले जावे. गुणवत्तेनुसारच शिक्षणाची व्याख्या करावी. प्रत्येकाचे महत्त्व हे गुणवत्तेनुसारच ठरवावे. प्रत्येकाचे नियोजन, आखणी, मापन हे गुणवत्तेनुसारच करावे. ज्याची गुणवत्ता चांगली त्यालाच दर्जा द्यायला हवा, त्यालाच पुढे न्यायला हवं. एखाद्याची गुणवत्ता खूप चांगली आहे, तो हुशार आहे, चांगला तरबेज आहे, परफेक्ट आहे, मेहनती आहे, अशा विद्यार्थ्याला महत्त्व दिले पाहिजे, अशा विद्यार्थ्याला चालना दिली पाहिजे. त्याची गुणवत्ता पाहून, त्याच्या शिक्षणाविषयी असलेले प्रेम पाहून, मेहनत पाहून, कष्ट पाहून धडपड तळमळ पाहून, जिद्द चिकाटी पाहून, कौशल्य पाहून त्यास महत्त्व दिलं पाहिजे आणि त्यालाच ठिकाणी जॉबला या नोकरीला घेतलं पाहिजे. शिक्षणानुसारच, शिक्षणाच्या गुणवत्तेनुसारच व्यक्तीचं मापन केलं पाहिजे, व्यक्तीची पाहणी करता आली पाहिजे, देखरेख करता आली पाहिजे. लेकराची पारख या विद्यार्थ्याची पारख चांगल्या शिक्षणानुसारच केली पाहिजे, गुणवत्तेनुसारच त्या विद्यार्थ्याची पारख केली पाहिजे. ज्याला चांगले मार्क आहेत, ज्याची गुणवत्ता चांगली आहे, जो शिक्षणात फार उत्तम आहे, हुशार आहे, ज्याची मेहनत चांगली आहे, तो प्रामाणिकपणे शिकतो, त्याचे गुण चांगले आहेत, स्वभाव चांगला आहे, वर्तन चांगलं आहे, व्यवहार चांगला आहे, त्याला ज्याची जास्त मार्क पडलेले आहेत, तो मेहनत करतो, काबाड कष्ट करतो, तो नकल करीत नाही, संकुचितपणा करीत नाही, ढोंग करीत नाही, सोंग करीत नाही, मेहनत परिश्रमाने अभ्यास करतो आणि उत्तीर्ण होतो, तो सर्व बाबतीत हुशार आहे. अशा मुला मुलास पुढे न्यावे, त्यास प्रेरणा द्यावी, त्यास प्रोत्साहन द्यावे आणि अशाच मुलाला पुढे जाण्यासाठी शिष्यवृत्ती मिळावी आणि जास्तीत जास्त त्याला सवलत मिळावी आणि अशाच लेकराला नोकरी लागावी, तरच शिक्षणाचा चांगला अर्थ ठरेल, व्यापक अर्थ ठरेल. परंतु जातीभेदानुसार शिक्षण असू नये, जातीनुसार शिक्षण असू नये. जातीनुसार शिक्षण जर असलं तर जो हुशार विद्यार्थी आहे, जो चांगला विद्यार्थी आहे, अभ्यासू विद्यार्थी आहे, त्या विद्यार्थ्यावर विपरीत परिणाम होतो. त्याच्या जीवनावर, वैयक्तिक जीवनावर फार विपरीत परिणाम होतो. त्याला वाटतं की मी एवढा अभ्यास केला, मी एवढी मेहनत घेतली, मी रात्रंदिवस अभ्यास केला, मी काही कमी पडू दिलं नाही, मला मार्कही चांगले आहेत, मग मी पुढे का जात नाही, मला पुढे का जाऊ देत नाहीत, मला नोकरी का लागत नाही, माझे ध्येय स्वप्न का पूर्ण होत नाही, असं सतत त्या मुलाच्या मनात टोचत राहतं. त्या मेंदूवर, त्याच्या डोक्यावर विपरीत परिणाम होतो आणि याचे अनेक अनेक परिणाम होतात. म्हणून गुणवत्तेनुसारच शिक्षण असावे, शिक्षण हे कडक असावे, शिक्षणात शिस्त असावी, वळण असावे, शिस्तीनुसार, गुणवत्तेनुसार दर्जेदार शिक्षण दिलं पाहिजे, तरच शिक्षण हे चांगल्या प्रकारे मिळेल आणि त्या विद्यार्थ्याचं जीवन सुधारेल. आणि यामुळेच गुणवत्तेनुसार शिक्षण असल्यामुळे प्रत्येक विद्यार्थी अभ्यास करता प्रत्येक विद्यार्थी अभ्यास करेल. त्याला वाटेल, अरे अभ्यासाशिवाय काही नाही, फुकट मार्क मिळणार नाही, अभ्यास तर करावाच लागेल, नक्कल नाही, ढोंग नाही, सोंग नाही, आपल्याला अभ्यास करावाच लागेल, आपल्याला गुणवत्ता घ्यायची आहे, कारण गुणवत्तेनुसारच शिक्षण आहे, गुणानुसारच शिक्षण आहे. म्हणून इथे नक्कल चालत नाही, तर ढोंग चालत नाही, तर सोंग चालत नाही, तर नाटक चालत नाही, तर पैसा चालत नाही, तर जात चालत नाही, तर काही चालत नाही, तर फक्त गुणवत्तेनुसार शिक्षण आहे. म्हणून तो विद्यार्थी चांगल्या रीतीने अभ्यास करेल, मेहनतीने अभ्यास करेल, मन लावून अभ्यास करेल, सर्व वेळ अभ्यासात देईल आणि त्याची सर्वांगीण प्रगती होईल, त्याला शिक्षणात आवड निर्माण होईल, गोडी निर्माण होईल, तो वाचन करील, मनन चिंतन करील, वेगवेगळ्या प्रकारची पुस्तके वाचेल, सगळ्या प्रकारचं ज्ञान संपादन करील आणि त्यामुळे त्याची प्रगती होईल, विकास होईल आणि त्याचं जीवन एकदम सुंदर, छान, रंगमय होईल. परंतु गुणवत्तानुसार गुणवत्तेनुसार शिक्षण नसेल तर मात्र विद्यार्थ्यावर विपरीत परिणाम होतो, तो सुधरत नाही, त्या जीवनही सुधरत नाही सुधरत नाही, त्या जीवनही सुंदर बनत नाही, काहीच होत नाही. म्हणून शिक्षणामध्ये जात, पैसा, संकुचितपणा, ढोंग सोंग, नाटक, नक्कलबाजी असू नये. शिक्षण हे पवित्र असावे, सुंदर असावे, छान असावे, रंगमय असावे, उत्कृष्ट असावे, तरच विद्यार्थ्याचा विकास होतो, प्रगती होते. म्हणून शिक्षण हे गुणवत्तेनुसारच असावे, जातीनुसार असू नये. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.